तो मुझे जानना था ये अ, साड़ी है वो किस प्रकार की है जो आप बना रहे हो?
ये मतलब साड़ी, ये मतलब मसरई की है ये, क्या बोलते हैं, मतलब क्या काटन है ये.
सिल्क, कॉटन. कॉटन का साड़ीज यहाँ पे तयार होता है.
हाँ.
Maheshwari साड़ी बनाते हैं. तीस पैंतीस साल से हैंडलूम पर साड़ियाँ बना रहे हैं हम.
माहेश्वरमध्ये राणी अहिल्या देवीचा असलेला जुना किल्ला, माहेश्वरची सुंदरता, इथल्या पारंपरिक तयार होणाऱ्या हँडलूमच्या साड्या आणि ड्रेसेस, हे सर्व कशा प्रकारे होतं हे आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे. पण त्या अगोदर मी आलेली आहे ओमकारेश्वरला. तर एक छोटंसं ओमकारेश्वरचं दर्शन कशा प्रकारे होईल ते तुम्हाला दाखवते आणि आपण पुढे व्लॉगला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, उज्जैनचा Vlog तुम्ही नक्कीच पूर्ण पाहिला असेल आणि नसेल पाहिला तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि आज मी तुम्हाला एम पीच्या दुसऱ्या टूरमध्ये घेऊन जाते Omkareshwar आणि Maheshwar दर्शनासाठी, आणि त्यानंतर आपण इंदोरलाही जाणार आहोत. बट माझी Omkareshwar आणि माहेश्वरची जर्नी कशी होते ती तुम्हाला मी या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर Omkareshwar आणि माहेश्वरला जाण्यासाठी मी उज्जैनवरूनच कार बुक केलेली. ही कार मला पडली आहे फाय थाउजंड रुपीजमध्ये. तर मग आम्ही सध्या फोर गर्ल्स आहोत. आमचे खूप सारं लगेजसुद्धा आहे. आणि आज एका दिवसामध्ये आम्ही प्लॅन केलेला आहे Omkareshwar आणि Maheshwar फिरण्यासाठी. ओमकारेश्वरला ह्या अगोदर मी गेलेली आहे, बट माहेश्वरला गेली नाही आहे. तिथे बऱ्याचशा मूवीची शूटिंग वगैरे सुद्धा झालेली आणि खूप छान प्लेस आहे. तर मग ते सर्व मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. सो स्क्रीन मोठी करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, फर्स्ट टाइम जर तुम्ही बघताय माझा Vlog, तर तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून नवीन टाकलेले व्हिडिओ पहिले तुमच्यापर्यंत पोहोचतील. यार आम्ही रात्री दोन वाजता भस्म आरतीसाठी निघालेलो आणि रात्री बारापासून आम्ही जागच होतो. म्हणजे ऑलमोस्ट आम्ही दिवसभर जागो होतो. जस्ट काहीतरी अर्धा तास तरी आम्हाला रेस्ट करायला मिळाला असेल. त्यामुळे रात्रीचा जो थकवा होता तो रात्री नाही जाणवला, तो आम्हाला दिवसा जाणवला. कारण की आम्ही सकाळी डायरेक्ट फ्रेश होऊन तसंच आम्ही ओमकारेश्वरला जाण्यासाठी निघालेलो. उज्जैन ते ओमकारेश्वरचा प्रवास आपल्याला एकशे चाळीस किलोमीटरच्या आसपास आहे, म्हणजे जवळपास साडेतीन ते चार तास. आणि रस्त्यात आपल्याला दोन घाट सुद्धा लागतात. आणि आजच्या दिवशी मंगळवार होता, चतुर्थी असल्यामुळे आज उपवास सुद्धा होता. तसं जेवणाचं काही टेन्शन नव्हतं, पण आम्ही इथे लाईट लाईट नाश्ता करतो. बलराज रिट्रीट हे खूप चांगला एक स्पेस आहे. जेव्हा आपण उज्जैनवरनं ओमकारेश्वरला जातो तर घाट संपल्याच्या नंतर आपल्याला बलराज रिट्रीट लागतं. साडेनऊ वाजता इथे पोहोचल्याच्या नंतर आम्ही लाईट लाईट नाश्ता केला आणि पुढे अजून एक तासाची जर्नी बाकी होती, तर मग जर्नी आम्ही पुढे कंटिन्यू करतो. ओमकारेश्वरला तुम्ही उज्जैनवरून बाय बस सुद्धा येऊ शकता. ती तुम्हाला अडीचशे ते तीनशे रुपयामध्ये सोडवते. एसी, नॉन एसी दोन्ही सुद्धा बसेस तुम्हाला अवेलेबल होतात. तुम्ही रेड बस वरून सुद्धा बस बुक करू शकता. पण आमच्याकडे लगेज जास्त होतं आणि आम्हाला Omkareshwar सोबत Maheshwar करून इंदोरला सुद्धा आजच पोहोचायचं होतं, त्यामुळे आम्ही कार बुक केली.
इथे सुरुवातीलाच आपल्याला गजानन महाराज संस्थान दिसतं. तिथे राहण्यासाठी सुद्धा तुम्ही थांबू शकता आणि त्याच्या समोरच बरेचसे छोटे मोठे रेस्टॉरंट, हॉटेल सुद्धा मिळतात. मार्केट पाहता पाहता आपण पोहोचतो Omkareshwar Jyotirling साठी आणि तिथे जाण्यासाठी आपल्याला हा पूल पार करून जावा लागतो. इथे असे दोन पूल आहेत जे आपण ओलांडून दुसऱ्या बाजूला जातो. त्याशिवाय खाली नदी सुद्धा आहे, म्हणजे खाली नदी असल्यामुळे हे वरती पूल बांधलेले आहेत. त्यात बोटी आहेत, त्या बोटने आपण एका बाजूने दुसऱ्या बाजूला जाऊ शकतो. बोटीने जर आपण गेलो तर आपल्याला Omkareshwar ची अजून काय खासियत आहे ते सर्व सुद्धा पाहायला मिळतं. पण सध्या मी जाते ब्रिज वरून, म्हणजेच पुलावरून. खाली ते पाण्यात बऱ्याचशा बोटी दिसत आहेत तुम्हाला. तर मग ह्या जात आहेत तिकडे सुद्धा कावेरी आणि नर्मदा संगम पाहण्यासाठी. त्याशिवाय इथे असलेला Omkareshwar डॅम सुद्धा दिसतो आपल्याला. इथे बरेचसे प्रमुख आकर्षण आहेत जे आपण बोटीने गेल्यावरती आपल्याला बोटवाले सुद्धा सांगतात किंवा तुम्ही बोटीने जात असताना लक्षपूर्वक पाहाल तर तुम्हाला बऱ्याच महत्त्वाच्या गोष्टी Omkareshwar मधल्या समजून येतील. वर्षातून एकदा इथे नर्मदा जयंती सुद्धा असते. जानेवारीच्या महिन्यामध्ये तुम्हाला ही नर्मदा जयंती पाहायला मिळते. त्यावेळेस इथे खूप छान दृश्य असतं, म्हणजे सर्वीकडे इथे दिवे लावले जातात. नर्मदा नदीची लोक येऊन खूप छान पूजा करतात. मी जेव्हा Omkareshwar ला सर्वात पहिल्यांदा आलेली त्यावेळेस मला ही पूजा पाहायला मिळालेली आणि खरंच खूप प्रसन्न आणि सुंदर असं वातावरण यावेळेस या ठिकाणी असतं. या अगोदर मी Omkareshwar ला आलेली आहे, तर मग त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल जर तुम्हाला Omkareshwar ची अजून माहिती हवी असेल तर. तर मित्रांनो, Omkareshwar मधून दोन ते तीन तासांचा Travel करून मी आता आलेली आहे Maheshwar इथे. तर मग Maheshwar हे एक हिस्टॉरिकल पे प्लेस आहे. त्याशिवाय इथे किल्ले आहेत बघायला आणि इथे प्रसिद्ध बोलल्यावरती आता म्हणजे काही ना काही खासियत असते. सो इथे साड्या आहेत काही फेमस हँडलूम जे इथे तयार होतात. तर मग त्या बऱ्याचशा आपल्याला इथे बघायला मिळेल कशा प्रकारे वगैरे किंवा कोणत्या प्रकारच्या असतात. आता मी थांबलेली आहे, मागे आहे राजवाडा पॅलेस. मग इथे मागे किल्ला आणि राजवाडा आहे. सो आता सध्या आम्ही इथेच आता जस्ट उतरलेलो. ते मागे चायची टपरी होती, चहा पिऊ, थोडंसं फ्रेश झाल्याच्या नंतर छान आपण राजवाडा फिरायला जाऊ. कशा प्रकारे असेल ते तुम्हाला सांगते. आजचा दिवस थोडासा हेक्टिक होता कारण की सकाळी रात्री दोन वाजतापासून आपण जागो होतो. सर्वात पहिले भस्म आरती केली आणि त्यानंतर Omkareshwar ला आलो, त्यानंतर Maheshwar ला आलो. सो मध्ये ब्रेक सुद्धा घेतला. आता आता छान फ्रेश वाटतंय. तर एक कडक चहा घेऊन आपण पुढे दर्शनासाठी जाऊ.
हा रस्ता पॅलेसमध्ये जाण्यासाठी म्हणजेच किल्ल्यावर जाण्यासाठी होता. हा चढणीचा रस्ता होता. मी चढत चाललेली, पण येताना जे लोक उतरत होते तर मग ते ब-, धरून धरून उतरत होते, म्हणजे पडतील खाली, पडत येण्यासारखा रस्ता होता हा. आराम से मैं कैसे आऊंगी क्या पता, ऊपर से नीचे अभी जा तो रही हूँ. तर वरती आल्यावरती इथे जागे जागेवरती हँडलूमचे शॉप दिसतात. म्हणजे बरेचसे जण आपल्या घरोघरी किंवा जागोजागी आपल्याला अशा प्रकारे हँडलूमचे ड्रेस वगैरे तयार करतात, हँडमेड, हे सर्व आपल्याला असे शॉप्स दिसतात. समोर मला एक शॉप दिसतं जे अननेम असतं, ह्याला काहीच नाव वगैरे नव्हतं, मे बी नवीन ओपन आहे किंवा काही काम सुरू असेल. तर मग इथे आतमध्ये येऊन मी ह्यांचं कशा प्रकारे काम होतंय ते पाहण्यासाठी येते. एका प्रकारचा हा कारखानाच होता इथे. तो मुझे जानना था ये अ, साड़ी है वो किस प्रकार की है जो आप बना रहे हो?
ये मतलब वो साड़ी, ये मतलब मसरई की है कि ये, क्या बोलते हैं, मतलब क्या काटन है ये।
सिल्क, कॉटन, कॉटन का साड़ीज यहाँ पे तैयार होता है.
हाँ,
अभी नॉर्मली आप, अ, मैं देख रही हूँ इतने टाइम से आप बना रहे हो, तो एक साड़ी बनने के लिए कम से कम कितना समय जाता है?
ये बूटेदार बनती है तो इसमें दो दिन ढाई दिन लगते हैं।
एक साड़ी बनने के लिए?
हाँ,
अच्छा. और अ, दिन में मतलब कितनी आधी कंप्लीट हो जाती है साड़ी?
आधी हो जाती मतलब अ, आधे से थोड़ी कम हो जाती है, बाकी फिर दूसरे दिन।
अच्छा. अच्छा. और आप अ, कब से यहाँ पे ये करते हो?
मेरे को अभी एक साल हुआ है ये हैंडलूम में।
एक साल हो गया. अच्छा. और ये मशीन जो है, मतलब ये जो साड़ी बनाने की अ, ये है, इसको क्या कहते हैं?
हाँ, हेड इसको हैंडलूम बोलते हैं, मतलब ये शटल है कि ये डाबी है, ये रज हैगा, मतलब सबका अलग अलग नाम है।
हैंडलूम. अच्छा. अच्छा. तो अ, ये आपको सेटअप वगैरह रोज करना पड़ता है या फिर मतलब अगर साड़ी,
नहीं, एक बार कर, एक बार कर लेते हैं, उसके बाद फिर ऐसे चला करते सेटिंग।
अच्छा, अगर कोई नई साड़ी बनानी है तो उसके लिए आपको वो सब धागा वगैरह लगाने के लिए कितना समय जाता है?
हाँ, मतलब एक आध हफ्ता लग जाता है, मटेरियल सब आता है, फिर वो जोड़नी वगैरह होती है, फिर यहाँ डिजाइन वगैरह होती है इसका।
अच्छा. हाँ हाँ हाँ. फिर भी आपके अंदाज से एक महीने में कितनी साड़ियाँ बनती रहेंगी?
एक महीने में मतलब आठ साड़ी तो आठ साड़ी आठ साड़ी बन जाती है, आठ दस साड़ी.
अच्छा, मतलब एक हफ्ता समझिए ये धागा वगैरह सब सेट करने में और ये बनने में अ, दो दिन, मतलब एक महीने में इतने साड़ियाँ बनती है, तभी जाके एक अ, साड़ी हाथ में आती है.
हाँ.
ओके.
इथल्या कर्मचाऱ्यांशी बोलल्याच्या नंतर इथल्या साड्या कशा असतील ते पाहण्यासाठी सुद्धा आली. या सर्व हँडलूमच्या इथे बनवण्यात आलेल्या साड्या आहेत.
तर आत्ताच आपण ह्या एका हँडलूमच्या फॅक्टरीला व्हिजिट केली. इथे कॉटन सिल्कमध्ये साड्या बनतात आणि खूप अ, म्हणजे मेहनतीने खरंच त्या साड्या बनतात. स्टार्टिंग रुपीज टू थाउजंड होती. अ, जसं की आपण बऱ्याचदा शोरूममधून महागाच्या साड्या घेतो, I know. तर मग अ, ते बनण्याच्या मागे एवढा वेळ लागतो किंवा एवढं काही अ, खास त्यांचं सर्व फिनिशिंग वगैरे असते. तर मग ते आपण एका शॉपमध्ये पाहिलं, सॉरी, फॅक्टरीमध्ये पाहिलं. तर मग इथे Maheshwar मध्ये अशा बऱ्याचशा फॅक्टरीज आहेत आणि मला खरंच अ, इथे व्हिजिट करायची इच्छा होती. सो आज मी ते सुद्धा पाहिलं. म्हणजे अ, त्याच्या मशिनीचा जो आवाज येतो ना, एक अ, उसाची आपली उसाची गाडी वगैरे असते किंवा समथिंग चरखा असतो त्या टाईपमध्ये, तर मग ते आवाज येतोय ना, तर इथे बऱ्याच जागेवरती आहे. सो जागे जागेवरती तो आवाज येतोय. तर मग स्पेशली ते म्हणजे इथल्या साईडचं इथे बनतं ते, तर मग ते बघायचं होतं मला. मीही पाहिलं आणि तुम्हालाही दाखवलंय. पुढे आता आपण इथे फॉर्ट वगैरे असेल, किल्ला असेल, घाट असेल, तेही पाहूयात. अ, Maheshwar ची अजून सुंदरता इथे काय काय आपल्याला पाहायला मिळेल.
Maheshwari साड़ी बनाते हैं, तीस पैंतीस साल से हैंडलूम पर साड़ियाँ बना रहे हैं हम। पहले उस पे धागा रेडी होता है, फिर इस पे वीविंग करते हैं हम इस तरह से।
ये एक्चुअल प्रोसेस कितने दिन का रहता है? एक साड़ी कितने दिन में बनता है?
एक साड़ी दो तीन दिन पे बन जाती है.
अच्छा, दो तीन दिन लगता है एक साड़ी बनने के लिए.
हाँ.
और ये मटेरियल क्या एग्जैक्ट है साड़ी का?
अ, साड़ी के लिए सिल्क कॉटन यूज़ होता है.
सिल्क कॉटन यूज होता है, ओके.
हाँ.
और अगर हम लोग मार्केट में लेने जाते हैं या फिर आपके यहाँ से भी अगर मैन्युफैक्चर होकर साड़ी मिलता है तो क्या रेंज रहेगा, स्टार्टिंग रेंज क्या है?
मिनिमम अठारह सौ से स्टार्ट होती है ये.
एटीन हंड्रेड से स्टार्टिंग रेंज मिलता है.
हाँ. हाँ, फिर शोरूम पर बढ़ते जाता है रेट इनका.
ओके.
जो बनाते हैं वो कम में सेल करते हैं.
ओके, तो आप कुछ ऑनलाइन वगैरह भी सेल करते हो कि अगर अ, कोई आपको व्हाट्सअप या फिर अ, किसी वेबसाइट से वगैरह परचेज कर सकते हैं?
हाँ, व्हाट्सअप पे करते हैं. कस्टमर जो ले जाते हैं उन्हीं को व्हाट्सअप के जरिए हम सेल करते हैं फिर.
अच्छा, मतलब आप डायरेक्ट सेलिंग भी करते हैं?
हाँ.
अच्छा, तो अ, आपका व्हाट्सअप नंबर मिल सकता है अगर किसी को परचेज करना होगा तो?
हाँ, कार्ड भी है मेरा. maheshwari साड़ी जो हाथ से बनती है, परचेस करना हो तो हमारे नंबर है eight nine eight two one double eight two three one पर व्हाट्सएप के जरिए आप ले सकते हैं.
धन्यवाद.
तर अशा प्रकारे इथल्या स्थानिकांकडून थोडीफार इथली माहिती घेऊन मी निघते इथल्या महत्त्वाच्या जागेवरती जाण्यासाठी, जिथे जाण्यासाठी मी इथे आलेली आहे, म्हणजेच महेश्वर राजवाडा. प्राचीन काळी महेश्वरला महिष्मती किंवा महिसती या नावाने ओळखलं जात होतं. सम्राट औरंगजेबाच्या मृत्यूनंतर पेशव्यांच्या आधिपत्याखालील मराठ्यांनी मावळा प्रदेश ताब्यात घेतला. मल्हारराव Holkar यांनी सतराशे त्र्याहत्तर मध्ये मराठ्यांचा मावळा जिंकण्यात महत्त्वपूर्ण योगदान दिल्याबद्दल इंदोर आणि महेश्वर आणि Omkareshwar ही प्राचीन नगरे देऊन सन्मानित करण्यात आलं. महेश्वर राजवाड्यात प्रवेश केल्याच्या नंतर इथे एक अहिल्या द्वार आहे आणि इथे अहिल्याबाई होळकर यांनी हातामध्ये शिवलिंग धारण केलेली ह्यांची इथे एक भव्य मूर्ती आहे. या मूर्तीकडे पाहून आपल्याला त्यांचा एकदम साधेपणा आणि दैवी कृपा सुद्धा दर्शवते. इथे आणखीन एक छोटा प्रवेशद्वारातून पुढे गेल्यावर रॉयल पॅलेस आणि निवासस्थान महेश्वर राजवाडा आहे. इथे राजवाड्याबाहेर असलेली ही पालखी आजही वापरली जाते. पूर्वीच्या काही परंपरा इथे आजही तशाच प्रकारे केल्या जातात. प्रवेशद्वारावर हत्ती आणि घोड्यांच्या दोन लाकडी पुतळ्या होळकरांच्या राजवटीचे प्रतीक आहे, जे भव्य आणि लष्करी सामर्थ्य दर्शवतात. दोन मजली राजवाड्यात मध्यवर्ती अंगणात सर्व बाजूनी खांब असलेले वरांडे आहे. वरच्या मजल्यावर महाराणी आणि राजघराण्यातील इतर सदस्यांचे निवासस्थान होतं आणि महाराणी अहिल्याबाई यांच्या सभांसाठी इथे एक वरांडा होतं. हे महाराणी अहिल्याबाई यांच्या भेटीचं ठिकाण होतं. राणी अहिल्याबाई होळकर प्रशासक या नात्याने लोककल्याण, विशेषतः गरीब आणि बेघर लोकांचे कल्याण त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाचं होतं. इंदोरला एका छोट्या शहरातून व्यापाराच्या प्रमुख केंद्रात बदलण्याची कल्पना त्यांनी केली होती. त्यांच्या राजवटीत संपूर्ण प्रदेशात किल्ले, रुंद रस्ते, पूल, विहीर आणि प्रवाशांसाठी विश्रांतीचे ठिकाणमुळे पायाभूत सुविधांना प्रचंड गती मिळाली.
कान.
पाचव्या शतकापासून Maheshwar वस्त्र उद्योगासाठी प्रसिद्ध आहे. रेघा चौकटे यांनी बनवलेल्या माहेश्वरी साड्या संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. रेहवा सोसायटी आणि Holkar यांच्या वंशांनी स्थापन केलेली संस्था पारंपरिक विणकाम कलेला उत्तेजन देतात. रेवा सोसायटीबद्दल आता मी तुम्हाला सांगितलं, ती माझ्या मागच्या दिशेने आहे. इथे उभे राहिल्यावरती तुम्हाला त्या सर्व हँडलूम्सच्या मशीनचा आवाज येतो.
इथे उभं राहून मला बरीचशी उत्सुकता झाली, त्यामुळे रेवा सोसायटीमध्ये नक्की कशा प्रकारचे हँडलूमच्या साड्या तयार होतात हे पाहण्यासाठी मी स्वतः तिथे गेली. इथे आत जाण्यास परवानगी नव्हती, पण इथून मला जे काही तुम्हाला दाखवण्यासाठी व्हिडिओ घेता आले ते सर्व मी इथून घेण्याचा प्रयत्न केला. आता फायनली मी येऊन पोहोचलेली आहे Maheshwar घाटावरती. या सुरेख Maheshwar घाटावरती अनेक चित्रपटांचे शूटिंग झालेले आहे. इथे सर्वात पहिले शूट झालेला मूवी म्हणजेच आदि शंकराचार्य या पहिल्या संस्कृत चित्रपटाचं चित्रीकरण या भागात झालेलं आहे.
आणि
आता लेटेस्ट मध्ये दोन हजार अठरा मध्ये अक्षय कुमार यांचा पॅडमॅन मूवी इथे शूट झालेला होता. असे बरेचसे मूवी इथे शूट झालेले आहेत. एवढं छान प्लेस आहे हे. तर माहेश्वरचा हा Vlog तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आपण नेक्स्ट Vlog मध्ये भेटणार आहोत इंदोरला. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye.